वाडा तालुक्यातील दिनकरपाडा येथे असलेल्या प्राज हायप्युरिटी सिस्टम लिमिटेड या कंपनीच्या आवारात बिबट्या सदृश्य प्राणी आढळल्याने खळबळ. नऊ जुलै रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास वाडा तालुक्यातील दिनकरपाडा येथे असलेल्या प्राज हायप्युरिटी सिस्टीम लिमिटेड या कंपनीच्या आवारात बिबट्या सदृश्य वन्य प्राणी फिरत असल्याचा संशय प्रथम कंपनीतील असलेल्या सुरक्षा रक्षकाला आढळून आला. कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने या प्राण्यावर बॅटरीचा प्रकाश मारताच सदर बिबट्या सदृश्य प्राणी सुरक्षा भिंतीवरून पळून गेला. याबाबतची माहिती ग्रामस्थांसह कंपनीच्या प्रशासनाला होताच कंपनीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केली व या कॅमेऱ्यात देखील बिबट्या सदृश्य प्राणी कैद झाला. खरं म्हणजे पावसाचा मोसम असल्याने कॅमेऱ्यात देखील अस्पष्ट दिसत असल्याने या प्राण्याची नेमकी ओळख पटवण्यात जरी अडचण येत असेल तरी येथील नागरिकांच्या मते हा बिबट्याच असल्याचा दावा होत आहे. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून रात्रीच्या वेळी सावध राहण्याची गरज असल्याचे व यावर वन्य विभागाने तत्काळ दखल घ्यावी अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे.